वतीने सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.
विक्रम पाटील कोल्हापूर लाल पट्टी आणि पुष्पम मिश्रा भंडारा निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचा आहे. सूरज चौधरी चंद्रपूर लाल पट्टी आणि रणजित राजमाने सातारा निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचा आहे. माती आखाडा क्रमांक एक वरती.
मदने सर, कुस्ती लावायला दोन पाहुणे पाठवू माती आखाडा दोन वर.
पाठव पाठव.
मिलिंदजी कानडे तसेच रोहितजी राऊत यांनी माती आखाडा क्रमांक दोन वर कुस्ती लावण्यासाठी त्वरित जावे.
मयूर.
मिलिंदजी आख मिलिंदजी कानडे, किडजी स्कूलचे संचालक मिलिंदजी कानडे.
अजून अजून दादा अजून नावं घे चार अजून. दादा अजून अजून दोन नावं घे ना.
बबलू चव्हाण जळगाव रेड मध्ये तयार राहा. प्रसाद सस्ते पिंपरी चिंचवड.
आकाश रानवडे पुणे
वैभवजी वाघ आणि रामजी वाघ, संतोष लांडे यांनी कुस्ती लावण्यासाठी माती आखाडा क्रमांक दोन वर जावे.
लाल पट्टी आणि कुणाल शेळके रायगड निळे पट्टी.
वैभवजी वाघ आणि रामभाऊ वाघ.
प्रसाद सस्ते पिंपरी चिंचवड ब्ल्यू काशू मध्ये तयार राहा.
हॅलो.
अनिल शेठ पानमळकर आणि रामशेठ पानमळकर अनिल शेठ कारंडे यांनी कुस्ती लावण्यासाठी माती आखाडा नंबर दोन वर जावे.
महाराष्ट्र केसरी माती विभाग माती आखाडा क्रमांक दोन वरती कुस्तीची सुरुवात होते.
माती आखाडा क्रमांक दोन वरती मान्यवरांच्या हस्ते कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे. मिलिंदजी कानडे, रोहितजी राऊत,
आकाश रानवडे हात वरती करा लाल पट्टी विरुद्ध कुणाल शेळके रायगड निळी पट्टी.
सनीजी कांबळे या मान्यवरांच्या हस्ते तसेच मयूरजी राऊत या मान्यवरांच्या हस्ते कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे. माती आखाडा क्रमांक दोन वरती
पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्तीची सलामी झडते.
पैलवान काका शेळके कर्जत यांचे देखील हार्दिक स्वागत.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये धैर्यशील लोंढे कोल्हापूर विजयी.
पाहुण्यांचा मनपूर्वक धन्यवाद.
ओमकार पाटील रेड कास्ट्यूम मध्ये चला.
आपण मुख्य व्यासपीठाकडे जावा अशी आपल्याला विनंती आहे.
चैतन्य साबळे ब्ल्यू कॉस्ट्युम मध्ये चला.
दीपक लोंढे, सोमा रोकडे, शरद दळवी यांचंही अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत.
चालू कुस्तीनंतर प्रतीक भंडारे ठाणा शहर लाल पट्टीमध्ये आपण यायचं आहे. विरुद्ध अतुल डावरे कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे. चालू कुस्तीनंतर महाराष्ट्र केसरी माती विभाग माती आखाडा क्रमांक दोन वरती.
चालू कुस्तीनंतर ओंकार पाटील मुंबई शहर रेड कास्ट्यूम मध्ये चला. चैतन्य सावळे पुणे जिल्हा ब्ल्यू कास्ट्यूम मध्ये चला.
हा खालोखाल जरा ते त्या जोडीत.
संपलेल्या कुस्तीमध्ये आकाश रानवडे विजय.
सारसनगर ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष दरेकर तात्या सर यांचंही अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
प्रतीक भंडारे ठाणा शहर ठाणा ग्रामीण लाल पट्टीमध्ये या. अतुल डावरे कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये.
बस. आमचा करताय का?
प्रतीक भंडारे ठाणा लाल पट्टीमध्ये या.
उद्योजक शशी शेठ घिगे यांचे अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे. तसेच नन्नवरे सर,
आणि एक प्रेक्षणीय लढत चालू होते. महाराष्ट्र केसरी माती विभाग प्रतीक भंडारे ठाणा ग्रामीण आणि अतुल डावरे कोल्हापूर माती आखाडा क्रमांक दोन वरती.
अण्णा जगताप.
मेडिकल टीम नाही ना बघा,
चालू कुस्तीनंतर सुहास गोडगे गोंदिया लाल पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे.
मेडिकल टीम मॅट नंबर दोन वरती यायचंय.
अहिल्यानगर कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष तसेच या अहमदनगर शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप या ठिकाणी
हॅलो हॅलो भुतारी आप्पा, भुतारी डेकोरेटरचे भुतारी आप्पा कुठं असतील दोन मिनिटं स्टेजवर यायचंय
येत आहे. त्यांचं
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये दहर.
किंवा त्यांचे मॅनेजर.
सोनवणे साहेब, सोनवणे साहेब माझ्याशी संपर्क करा. सोनवणे साहेब, सोनवणे साहेब, चैतन्य.
गादी आखाडा नंबर एक वरती चालू कुस्तीनंतर
रोहिदास
ब्याण्णव किलो
तो खेळणार आहे का कुस्तीगीर? मग त्याला बाहेर घ्या ना, मॅटच्या बाहेर उपचार करू द्यात.
शिरूर केसरी संदीप पवार, कैलास पवार व प्रदीप पवार यांचे सहर्ष स्वागत आहे.
ब्याण्णव kilo Shahjahan Hussain Akola red costume, Aditya Kamble Dharashiv blue costume, Vineet Vaidya Bhandara red costume, Deepak Sagare Latur blue costume. ब्याण्णव किलो चालू कुस्तीनंतर आखाडा नंबर एक वर यायचंय.
अहिल्यानगरीचे आमदार संग्राम भैया जगताप या ठिकाणी येत आहे. तरी सर्व पैलवान मंडळाच्या वतीने त्यांचं वाजत गाजत सहर्ष स्वागत आहे. या अहिल्यानगरीचे कार्यसम्राट आमदार आमदार संग्राम भैया जगताप.
कार्यसम्राट आमदार माननीय संग्राम भैया जगताप यांचे सहर्ष स्वागत. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीसच्या चे आयोजक व अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांचे आगमन झालेले आहे.
बबलू चव्हाण जळगाव रेड कास्ट्यूम पहिला पुकार.
लिमन सर, लिमन सर.